शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 5 July 2025. प्रश्न पहिला. भारताच्या संसदेची दोन सभागृहे कोणती? उत्तर, लोकसभा व विधानसभा. प्रश्न क्रमांक 2. भारताची आर्थिक राजधानी कोणत्या शहराला म्हणतात? उत्तर, मुंबई. प्रश्न क्रमांक 3. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? उत्तर, अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक 4. संत एकनाथ महाराज यांचे जन्मगाव कोणते? उत्तर, पैठण, छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 5. एक होता कार्व्हर या पुस्तकाच्या लेखिका कोण? उत्तर, वीणा गवाणकर. धन्यवाद.